चौदा इंच आणि हे साडेनऊ इंच, इथून पण साडेनऊ, इथून पण चौदा इंच आणि मग इथे पण सरळ रेषा. हे पावणे सहा इंच, ही हाताची साईड साडेसहा, इथे पण साडेसहा आणि इथून पण पावणे सहा. हे इथे रेघा आखून घ्यायच्या. हे इकडे क्रॉस दीड इंच, हे असं मार्किंग करून घ्यायची. शोल्डर पट्टी साडेतीन, कोणाला कमी पाहिजे असेल तर कमी पण ठेवू शकता. पावणे सात पुढची गळा उंची, पावणे तीन, इथे पण पावणे तीन. याच्या रेघा मागून रेघा आखून घ्यायच्या या, ते शेप द्यायचं. गोल पाहिजे असेल तर गोल, बाकी दुसरं पाहिजे असेल ते तुम्ही असं क्रॉस पण काढू शकता, असं पण काढू शकता आणि हे असं पण घेऊ शकता. इथून अर्धा इंच, इथून दीड इंच. आणि इथे तीन इंच, तीन इंच आणि हे दोन इंच.
अशी सरळ आखून घ्यायचे आणि मग नंतर असं करायचं, शेप द्यायचं. आता हे इथून ह्याला सरळ रेषा, हे दीड इंच हा शेप याला द्यायचा गळ्याला, हा इथला शेप इथे द्यायचा. जास्त ह्या दोघांचा मध्य ते अर्धा अर्धा इंच याचा शेप द्यायचं. आतली बाजू नाही कापायची आहे, बाहेरची कापायची आहे. पॅटर्न असाच ठेवून इथे मार्किंग करून घ्यायचे. तर हा आपण मागचा भाग काढूया. साडेतीन इंच आणि जेवढा गळा पाहिजे, कोणाला जेवढा गळा पाहिजे, कोणाला मोठा लागतो, कोणाला छोटा लागतो, जेवढा गळा पाहिजे त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि कटिंग करायची. हे जेवढं इथे घेतो ना तेवढं तिथे पण घ्यायचं. हे पावणे सात गोल गळा पाहिजे गोल, पंचकोनी पाहिजे पंचकोनी, जसं पाहिजे तसा शेप देऊ शकतो आपण. हा मागचा भाग आहे, तर आपण हा मागचा भाग कटिंग करूया. पंचकोनी काढते.
गळ्याची साईड कधी पण बंद साईडला घ्यायची कपड्यावर. हे झालं मागचा भाग. आता पुढचा भाग कटिंग करूया. हे योग पट्टी काढायची, परत हा गळा, पुढचा गळा जसा पाहिजे गोल पाहिजे गोल, चौकोन पाहिजे चौकोन, जसं पाहिजे तसं काढू शकता. हे पुढची साईड, इथलं हे कापलं नाही तर मग इथे फुगा येतो. व्यवस्थित शेपमध्ये कापलं तर व्यवस्थित शेपमध्ये ब्लाऊज येतो. हे झालं पुढची साईड. कटोरी कशी घ्यायची ते बघूया. हे दीड इंच आणि इथून दीड इंचा मध्य किती आलं? साडेआठ. किती घ्यायचंय? सव्वा चार. मग इथून दीड. हे इथे असं रेषा मारायच्या, ह्या इथे पण अशी रेष मारायची. तुम्ही पट्टी घेऊन करा. हे हे इथे वाढवायचं नाही, हे इथे आलं पाहिजे असं, आणि हे इकडे आलं पाहिजे. हे इथे ह्या गळाचा बाजू, ही गळ्याची बाजू, हे आता हे बाजूला काढायचं. हे इथे ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत आता हे कापून काढायचं. इथे साडेतीन घ्यायचंय, ते दीड आणि इथे दीड. आता कटिंग करून घ्यायचं. शेप व्यवस्थित द्यायचं. हळूहळू सवय होईल, वेळ लागेल पण सवय होईल. ही झाली आपली कटोरी. योगपट्टी घालून अर्धा इंचच वाढवायचे, अर्धा इंच आणि सरळ इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच अशी मार्किंग करून कटिंग करून घ्यायची. हे अशी कटिंग करून ब्लाऊज शिवून घ्या आणि मग मला सांगा कसं बसलं ते. हे टाकून द्यायचं. तर हे झालं मागचं भाग, साईडचा भाग आणि मग हे कटोरी.